नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं एक नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे काम केलं तरच तुम्हाला नमो शेतकरीचा सहावा हप्ता येणार. याचबरोबर नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की दादा, नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती रुपयांचा येणार, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हप्ता येण्याकरिता आम्हाला कोणतं काम करावं लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डी एस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, ह्या नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं संपूर्ण माहिती मिळवण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा पाहावा लागेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे की आता नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सहावा हप्ता आता लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता कोणत्या तारखेला जमा होणार हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, परंतु नमो शेतकरीचा सहावा हप्ता येण्याकरिता तुम्हाला नवीन काहीतरी कामं करावी लागणार, जे काही तुम जे तुम्हाला शासनाच्या माध्यमातून सांगलेली आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम पहिलं काम महत्त्वाचं म्हणजे फार्मर I D, म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तुम्हाला काढून घेणं बंधनकारक आहे. ते जर तुम्ही फार्मर I D नाही काढला तर नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. याचबरोबर दुसरा प्रॉब्लेम महत्त्वाचा, आधारला बँक खातं लिंक असणे. आता भरपूर शेतकऱ्यांचे आधारला बँक खातं लिंक नसल्यामुळे नमो शेतकरीचे मागचे दोन ते तीन हप्ते वितरित झाले नाही आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा सहावा हप्ता येण्याकरता त्यांच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर लँडचा प्रॉब्लेम जर असेल तर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालय या तीनपैकी एका ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम दुरुस्त करू शकता. लँडचा प्रॉब्लेम नो असेल तर नमो शेतकरीचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी एम किसानची के वाय सी. मित्रांनो, आता पी एम किसान के ची के वाय सी करणं अत्यंत बंधनकारक बनलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसानची के वाय सी केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. जर पी एम किसानची के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरीचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही आहे. ह्या छे ह्या चार गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्य सरकारने निवडणुकीमध्ये एक जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत आम्ही तरतूद करणार. आणि आपण जर पाहिलं तर आता राज्य सरकार, महायुती सरकार मोठ्या संख्येनं सत्तेवर आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर आता महायुती सरकारनं या अर्थसंकल्प सादर केला, परंतु या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत त्यांनी कोणतीही तरतूद केलेली नाही आहे. मग आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की दादा, नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत काही तरतूद झाली आहे का किंवा संभ्रम निर्माण झालेला आहे. परंतु आपण जर पाहिलं तर सध्या या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कोणतीही तरतूद राज्य सरकारने केलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता तीन हजार रुपयाचा नव्हे तर तो दोनच हजार रुपयाचा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाचं काम आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरीचे मागचे जेवढे काही हप्ते शेतकऱ्यांचे पेंडिंग होते ते सर्व हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याबरोबर जमा होणार. जवळपास ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा तिसरा, चौथा, पाचवा हप्ता जर आला नसेल तर तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार, चौथ्या हप्त्याचे दोन हजार, सहाव पाचव्या हप्त्याचे दोन हजार आणि मागचे सहा हजार रुपये तीन हप्त्याचे आणि ह्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकूण आठ हजार रुपये त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांसाठी <coughs> आनंदाची बातमी आहे. याचबरोबर आता सगळ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी महासन्मान योजने यो निधी योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार, हे सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तर शेतकरी बांधवांना सांगू शकतो की राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्यासाठी पात्र झाले आहेत आणि या ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच म्हणजे या या महिन्यातच या एकतीस मार्च पूर्वीच नमो शेतकरीचा सहावा हप्ता त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. त्यामुळे राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी पात्र आहेत आणि तुम्ही जर पात्र अपात्र जर तुम्हाला पाहायचं असेल तर P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊ शकता किंवा नमो शेतकरीच्या वेबसाईटला तुम्ही भेट देऊ शकता. आता इतर काय तुम्हाला नमो शेतकरी संदर्भात माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.